इन्सुली बिलेवाडी शाळा नंबर सातचे शिक्षक श्री आरोसकर सर आणि आरोसकर मॅडम यांचा निरोप समारंभ लक्षवेधी ठरला. विद्यार्थी तसेच सर्व ग्रामस्थ यांच्या डोळ्यात अश्रू पाणावले. संपूर्ण बिलेवाडी अश्रुमय झाली. असा आगळावेगळा निरोप समारंभ ठेवून बदली झालेले शिक्षक आरोसकर सर आणि आरोसकर मॅडम यांचे शिक्षकी पेशाचे ऋण फेडले गेले. संपूर्ण महाराष्ट्रभर या निरोप समारंभाची चर्चा आणि वाहवा पाहायला मिळाली. एक आगळा वेगळा आकार आणि त्याचसोबत नवीन बदली होऊन आलेले शिक्षक श्री दिलीप चव्हाण सर आणि श्री महेश सावंत सर यांचे देखील स्वागत केले. त्यामुळे सावंतवाडी तालुक्यातील इन्सुली बिलेवाडी येथील सर्व ग्रामस्थांनी एकजुटीने हा खूप सुंदर असा कार्यक्रम केला आणि आपले नाव संपूर्ण महाराष्ट्रभर उंचवले. या निरोप समारंभावेळी अध्यक्षपदी अशोक सावंत, इन्सुली केंद्रप्रमुख लक्ष्मीदास ठाकूर, शिक्षक समिती जिल्हाध्यक्ष विठ्ठल गवस, इन्सुली उपसरपंच सौ नमिता नाईक, इन्सुली सोसायटी सदस्य हरिश्चंद्र तारी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष सावंत, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सौ संजना सावंत, नरेंद्र सावंत, झुलू सावंत, संतोष मांजरेकर, श्याम कोठावळे, प्रवीण सावंत, निळकंठ कोठावळे, दिलीप चव्हाण सर, महेश सावंत सर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी मुख्याध्यापक विनोद गावकर सर यांनी केले, तर प्रास्ताविक व आभार श्री गजेंद्र कोठावळे यांनी केले आणि लक्षवेधी असा निरोप समारंभ इन्सुली बिलेवाडी शाळा नंबर सातमध्ये पार पडला. Bureau news, Konkan live breaking, Insuli Sawantwadi.